नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत राज्यात सत्तेवर असणाऱ्या महायुतीचे अनेक उमेदवारांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. मग त्यामुळं महायुतीच्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षांच्या नेते मंडळींना मग येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत काय होईल याचा त्यांनी अंदाज घेतला आणि त्या ह्याच्यातूनच मग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणि सर्व धुरीणांनी बसून मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची घोषणा केली. ही योजना जाहीर करताना निकष आणि अटी पण होत्या. त्यात वयोगट 18 ते वयोगट 65 दरम्यानच्या ह्या लाडक्या बहिणींचं वय असावं, त्यांचं उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असावं, कोणाकडं त्या ज्या लाडक्या बहिणी सक्षमीकरण सन्मान निधी हवा त्यांना ज्यांना हवा असेल त्यांच्या घरात चारचाकी आणि दुचाकी वाहन नसावं. त्याचबरोबर एका घरातील किंवा एका कुटुंबातील 2च महिला यासाठी लाभार्थी ठरतील आणि राज्य शासन किंवा केंद्र शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ घेणार नाही, अशा त्या अटी आणि शर्ती होत्या. शासनानं अर्ज दाखल करण्याचं आव्हान केलं. संपूर्ण महाराष्ट्रात जिथं तिथं प्रचंड अशी गर्दी महिलांनी केली होती आणि तब्बल 2 कोटी 63 लाख एवढ्या संख्येनं महिलांनी या लाडक्या बहिणीचं सन्मान निधी मिळावा यासाठी अर्ज दाखल केले होते. मग हे दाखल केलेल्या अर्जाची छाननी आणि त्याला मंजुरी देण्याचं काम हे महिला बालकल्याण खात्यातील कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं होतं किंवा त्या ह्याच्यावर नेमलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांचं होतं आणि त्यांच्यासमोरही नियम आणि अटीचं मसुदा होता. मग त्यांनी त्याचवेळी योग्य रीतीनं ज्या निकषात बसतात त्याच महिलांना मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण करणं गरजेचं होतं. पण त्यांनी मग हेतू पुरस्कर डोळेझाक केली की त्यांना त्या येईल त्या अर्जाला मान्यता द्या असा वरूनच आदेश होता की काय, अशी शंका वाटणे सारखीच ही परत त्यावेळेसची परिस्थिती होती. आणि त्या 2 कोटी 63 लाख महिलांनी अर्ज केले, त्यापैकी जवळपास 2 कोटी 46 लाख ह्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र ठरल्या आणि पात्र ठरल्यानंतर त्यांना दरमहा 1500 रुपये सन्मान निधी शासनाकडून देण्यात येऊ लागला. या योजनेमुळं या योजनेला जे पैसे दर महिन्याला खर्च होऊ लागले, त्यामुळं साहजिकच राज्यातील इतर योजनांवर त्याचा परिणाम सुरू झाला. विकास कामांना खीळ बसली आणि मग दरम्यानच्या काळात विधानसभेची निवडणूक पार पडली. महायुतीला जे अपेक्षित होतं तसं लाडक्या बहिणींनी त्यांना मतदान केलं आणि मग अगदी त्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त जागा त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत जिंकल्या आणि परत महायुती सत्तेवर आली. पण सत्तेवर युती आली, त्या या लाडक्या बहिणींनी मतदान केलं होतं, त्या लाडक्या बहिणींचा भाऊराया एकनाथ शिंदे काही परत मुख्यमंत्री झाले नाही. आणि देवेंद्र फडणवीस हे भाजपनं सर्वात जास्त जागा जिंकल्यामुळं भाजपकडून मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपला मुख्यमंत्रीपदाचा 3-0 हा याचा कार्यभार सुरू केला. आणि मग त्यानंतर जून 2025मध्ये लाडक्या बहिणी आता आपल्या डोक्यावरचं ओझं झाले आहेत हे लक्षात येताच मग बारीक छाननी करा असे निर्देश शासनानं दिले आणि मग त्या 2 कोटी 46 लाख पात्र लाडक्या बहिणींचे याचे अर्जांची तपासणी सुरू झाली.
मग त्या तपासणीत असे वेगवेगळे किस्से बाहेर येऊ लागले की काही पुरुषांनीही महिला म्हणून ते अर्ज भरले आणि निधी हडपला, हेही समोर आलं. त्याचबरोबर शासकीय कर्मचारी असलेल्या महिलांनीही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण होऊन सन्मान निधीही केला आणि ज्या घरात दोनपेक्षा जास्त काही काही लाभार्थी आहेत त्यांनीही लाभ घेतला आणि केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर योजनांचे काही लाभ घेणाऱ्या महिला आहेत त्यांनीही याच्यातून लाभ घेतला. आणि हे सर्व छाननी करता करता या महिन्यात प्रारंभी ज्यावेळेस सगळी चाळणी केली त्यावेळेस जवळपास 26,34,000 एवढ्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्याचं दिसून आलं. साहजिकच या एवढं मोठ्या संख्येनं त्या अपात्र ठरल्यामुळं सरकारचा त्यांना जो सन्मान निधी वाटप केला तो आता यापुढं वाटप त्याची बचत होईल आणि साहजिकच थोडाफार शासनाला आधार होईल. मात्र या बहिणींना दोषी ठरवणं योग्य ठरणार नाही. यात खऱ्या अर्थानं दोषी आहेत ह्या ज्यांनी कुणी अर्ज दाखल केले होते आणि ते त्या निकषात बसत नव्हते तरीही त्यांचे अर्ज निकषात बसवून पात्र ठरवण्यात आले आणि ही जी यंत्रणा आहे ती खऱ्या अर्थानं दोषी आहे. आणि ज्या ज्या प्रत्येक जिल्ह्यात ही जी छाननी समिती होती त्या छाननी समितीवर कारवाई करणं हे शासनानं पहिलं काम करावं आणि त्यांच्याकडूनच ह्या 26,46,000 लाडक्या बहिणींना जे 10 ते 11 महिन्यांचं सन्मान निधी वाटप केलं आहे तो वसूल त्यांच्याकडून करावा, हीच संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांची मागणी असणार आहे. त्यांनी अर्ज केला, अर्ज करणं काही त्यांचं चुकीचं नव्हतं, परंतु तो अर्ज त्या निकषात चौकटीत बसतो का नाही हे पाहणारी समिती शासनाची होती ना. मग त्यांनी त्यांचा अर्ज पात्र ठरवला, याचा अर्थ ती समिती त्या ह्याच्यावर काम करणारे कर्मचारीच दोषी आहेत. या ज्यांना उगा चला धकवून न्या, द्यायचंय तर द्या ह्यांना पण निधी, असं करून त्यांचे जर अर्ज त्यावेळेस मंजूर केले असतील तर ही चूक ती लाभ घेणाऱ्या यांची नाही आहे, ती आहे राज्याच्या छाननी समितीची, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात जी छाननी समिती होती त्यांची. एवढं मात्र नक्की.
लाजा वाटू द्या आता मराठ्यांना सुद्धा. सत्ता सत्ता करीत बसता, नेता नेता म्हणता, कवर पाय चाटायचे त्यांचे. लेकरा बाळाचं आयुष्य बर्बाद व्हायला लागलं सगळं. जागे व्हा ना जरा. तुमच्यात असा रक्त हाय का नाही असं जरा उसळल्यासारखं करा ना, जातवान मराठ्यासारखं. घरात काय झोपाता? पोरायचं उभं वाटोळ होऊन जाईल, राख रांगोळी होईल पोराची आणि पोरीच्या आयुष्याची. जरा भानावर डोके येऊ द्या. 10-5 लाखाच्या कामासाठी चंद्रसूर्य आहे तो वाटोळ करून बसताना पोरायचं आयुष्याचं. लाजा वाटू द्या आता मराठ्यांना सुद्धा.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावं यासाठीच्या मागणीसाठी 29 ऑगस्ट 2025पासून मुंबई येथे आंदोलन करणार आहेत आणि त्या आंदोलनाच्या याला सकल मराठा समाजातील झाडून सर्वांनी उपस्थित राहावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी त्यांनी गेली 8-10 दिवस महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मराठा बांधवांशी संवाद साधला. काल मांजरसुंबा येथील बालाघाट डोंगरावर पण त्यांनी अंतिम इशारा चावडी बैठक घेतली आणि त्या चावडी बैठकीलाही तुफान अशी गर्दी समाज बांधवांची होती. आता आज दुपारी 12 वाजता मनोज जरांगे पाटील आरक्षण याच 29 तारखेच्या आंदोलनासंदर्भात अंतरवली सराटी येथे पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेत ते काय बोलतात, कोणते निर्णय जाहीर करतात याकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी जो आंदोलनाचा लढा सुरू केला आहे तो आता अंतिम लढा आहे असं त्यांचं म्हणणं असून यावेळेस आपण करो किंवा मरो या निर्धारानंच मुंबईत आंदोलन करणार आहोत असं म्हटलं आहे. आंदोलनकर्ते मुंबईला जातेवेळी काही पेट्रोल पंपांनी, त्यातही नेकनूर जिल्हा बीड येथील कालिका पेट्रोलियम या पंपानं इंधनात 2 रुपयाची आंदोलनासाठी जाणाऱ्या वाहनांना 2 रुपयाची प्रति लिटर कपात म्हणजे कमी घेण्याचा निर्णय घेतला आहे. तर 4-5 युवक एकत्र आले असून त्यांनी या प्रवासादरम्यान जी वाहनं चारचाकी वाहनं असतील ती त्यांच्या दोष काही नादुरुस्त झाली तर त्यांचे फोन नंबर त्यांनी दिले असून लोकांनी त्यावर फोन करावा, आम्ही तिथे येऊन तुमचं वाहन मोफत दुरुस्त करून देऊ अशी घोषणा केली आहे. असं या <clears throat> समाजासाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना सर्व बाजूनी लोकांची सहानुभूती दिसून येत आहे आणि त्या सहानुभूतीपोटीच मग कोणी पेट्रोल डिझेलच्या दरात कपात केली आहे, कोणी मोफत गाड्याची दुरुस्ती करून देण्याचं आहे. आता त्या मार्गावर अनेक ठिकाणी अन्नछत्र पण चालू होतील असे दिसतंय. बघू, मनोज जरांगे पाटील यांचा 27ला ते सकाळी 6 ते 7च्या दरम्यान अंतरवली सराटी येथून मुंबईकडे जाण्यासाठी निघणार आहे आणि त्यांचा 27 आणि 28चा प्रवासाचा मार्ग कसा असेल याचं पण आपण या ह्याच्यात हे केलं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील समाज बांधवांना काय आव्हान करतायत याची पण चित्रफीत सोबत देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम परवा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातील सर्वच महाविद्यालयात संपन्न झाला. धाराशिव <clears throat> जिल्ह्यात जे विद्यापीठाचं उपकेंद्र आहे त्या उपकेंद्रात पण वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण झालं. हे ध्वजारोहण या उपकेंद्राच्या प्रभारी संचालिका यांच्या हस्ते करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला विद्यापीठाच्या सर्व विभागाचे प्रमुख, प्राध्यापक, विद्यार्थी हजर होते. कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयात पण विद्यापीठ वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी काव्यस्पर्धा आयोजन करण्यात आली आणि या काव्यस्पर्धेचं वर्धापन दिनी त्याचं हे वाचन करण्यात पण आलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक चिंते आणि असे हे प्रमुख पाहुणे होते. तर या कार्यक्रमाच्या वेळेस महाविद्यालयाचे प्राचार्य हेमंत भगवान, त्याचबरोबर विद्यापीठ सिनेटचे सदस्य आणि कॉलेजचे प्राध्यापक संजय कांबळे आदी मान्य मंडळी उपस्थित होती आणि या काव्यवाचन कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.